यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
या ठिकाणी रवींद्र शिवसह्याद्री गोविंदा आमचे सहकारी मित्र सुनील मांढरे साहेब, संजय जाधव साहेब, त्याचबरोबर नागेश यादव दादा, त्याचबरोबर विद्यमान आमदार सन्माननीय आदित्य ठाकरे साहेब यांच्या प्रेरणेने शिवसेना पूजन झालेलं आहे आणि पहिल्या सलामीचा मान या ठिकाणी शिव आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर विभाग संघटिका दीक्षा लवंगारे मॅडम, उपशहर संघटिका लक्ष्मीताई लोंढे या आपल्या महिला आघाडीचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांचं या ठिकाणी पहिली सलामीचा मान या ठिकाणी या मंडळाला मिळालेला आहे. आमचे मार्गदर्शक आनंद मांढरे दादा, त्याचबरोबर त्यांचे बंधू सुनील मांढरे दादा, संजय जाधव साहेब, आमचे सहकारी मित्र नागेश यादव दादा या मंडळींचं हे आपलं गोविंदा पथक आहे. सर्व गोविंदा पथकातील मान्यवरांचं या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. छोटासा चिमुकला या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं वरच्या थराला पोहोचलेला आहे. धन्यवाद. खूपच छान सलामी या ठिकाणी पहिली दहीहंडी पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित सर्व नागरिक, महिला भगिनी यांचं सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सहर्ष स्वागत करतो. दरम्यान या ठिकाणी उपशहर प्रमुख सन्माननीय विनोद भालेकर साहेब यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत. शिवप्रतिष्ठान चुनाभट्टी या गोविंदा पथकाची सलामी या ठिकाणी चुनाभट्टी गोळे साहेबांचं मंडळ. कृपया मोटरसायकल धारकांना विनंती आहे, बाजूला ज्या मोटरसायकल लावलेल्या आहेत त्या साईडला लावून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी यशस्वी असा प्रयत्न या पथकाकडून केला जातोय. 1, 2, 3, 4 आणि 5वा थर या ठिकाणी यशस्वी अशी आमची छोटी ताई या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा मशालीचा झेंडा या ठिकाणी पाचव्या थरावरती जाऊन फडकत आहेत. धन्यवाद आणि मनपूर्वक आभार ताई आपले. सर्वच या पथकातील सर्वच गोविंदांचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कामोठे शहर पक्षाच्या वतीनं मनपूर्वक आभार. जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे या पथकासाठी.
घोड़ा पालकी जय कन्हैया लाल की, हाथी घोड़ा पालकी जय कन्हैया लाल की, गणपती बाप्पा
बजरंग दल गोविंदा पथक मानखुर्द यांचा यशस्वी असा प्रयत्न या ठिकाणी होतोय. मोटरसायकलवाले जरा साईडला थांबायचं आहे आणि सर्वांनी थोडंसं बाजूला सहकार्य करायचं आहे. कोणी या ठिकाणी पडल्यानंतर त्यांना इजा होऊ नये यासाठी कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी सुद्धा साईडला थांबायचं आहे. आपल्या शहराचे सर्व पदाधिकारी यांना सुद्धा विनंती आहे, आपण साईडला सपोर्टसाठी उभं राहायचं आहे. 1, 2, 3, 4 आणि पाचवा थर या ठिकाणी सलामी देते आमची दीदी, छोटी दीदी. खूपच छान चांगल्या पद्धतीने या ठिकाणी 5 थर लावलेले आहेत, यशस्वी असे. कित्येकदा बघतो आपण सलामी दिल्यानंतर काही मंडळ खाली कोसळतात, परंतु जसे वरती चढले त्याच पद्धतीनं न डगमगता खाली सुद्धा उतरलेले आहेत. त्यानिमित्तानं बजरंग दल गोविंद पथक मानखुर्द आपलं मनपूर्वक आभार या ठिकाणी.
या ठिकाणी सलामी दिल्याबद्दल त्यांना या ठिकाणी सन्मान चिन्ह आणि पारितोषिक सन्माननीय शहर प्रमुख, भावी नगरसेवक सन्माननीय रामदासदादा गोवारी आणि दीपक निकम साहेब, त्याचबरोबर आमचे उपमहानगर प्रमुख प्रभाकरदादा गोवारी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी देण्यात येत आहे.
वर्षे दुसरं चालू आहे आणि प्रतिसाद तर दरवर्षाप्रमाणे आहेच. तर असं सांगण्यात येते की शिवसेना प्रमुखांनी आम्हाला असं एक कानमंत्र दिलेलं आहे की 80% समाजकारण, 20% राजकारण. आणि उद्धव साहेब महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार आम्ही हे दहीहंडीचे पूर्वीपासून चालू आहे, पण नवीन आता नवीन ह्या जागेवर दुसरा वर्ष आमचं चालू आहे. लोकांचा प्रतिसाद भरपूर जाता. बरेच पथक आहेत ना, हे त्यांचे नंबर देऊन गेलेले आहेत, हजेरी लावून गेलेले आहेत आणि ते परत पथक घेऊन त्यांची सलामी देतील. परंतु 4 लोकांनी सलामी दिलेली आहे आणि बरे 10-12 पथक आणखी बाकी आहेत, पण गेल्या वर्षी 45 पथक इथे येऊन गेलेले आहेत. त्यांना हेच आवाहन करतो की ज्याप्रमाणे तुम्ही दहीहंडीत प्रत्येकाला वर जाण्याचा प्रयत्न करतायत, तसंच मराठी माणसाला पण पुढील आयुष्यात वर जाण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावे, ही मी शिवसेना शहर प्रमुख म्हणून माझ्या त्यांना आव्हान असेल. आणि हे करता वेळेस तुम्ही तुमच्या जीवाची पण पर्वा करा, आरोग्याचं पण हे करून घ्या, कारण आरोग्य संपन्न हीच तुमची खरी शरीर संपत्ती आहे.
ह्या उत्सवाची म्हणजे महाराष्ट्रामध्ये या उत्सवाचं आपल्या एकत्र सर्वांनी एकत्र यावं, सगळ्यांसाठी आनंदाचा हा सण असतो आपला आणि त्या हिशोबाने सगळे आपण नियोजन करतो. आणि बाळासाहेबांनी आम्हाला ती जी काही शिकवण दिली आहे की 80% समाजकारण, 20% राजकारण, या हिशोबानेच आम्ही त्या पद्धतीने आम्ही समाजामध्ये वावरत असतो आणि समाजाला एक दिशा देण्याचं काम आम्ही आमच्या पद्धतीने करत असतो.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.